शुक्रवारी वेगवेगळ्या विकास कामांच्या उद्घाटनासाठी नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि नरेंद्र मोदींच्या सत्काराच्या वेळेला एक घटना घडली, ती म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांना आदरार्थी दिलेली शाल भगव्या रंगाची ही पंतप्रधानांच्या खांद्यावरून निसटली आणि ती जमिनीवर पडणार इतक्यात मुख्यमंत्र्यांनी ती शाल जमिनीवर न पडता तशीच पुन्हा सावरली आणि पुन्हा एकदा पंतप्रधानांच्या खांद्यावर नीट नीटकी ठेवून त्यांच्या समोर हातही जोडले. हे असे अनेक प्रसंग या शिवसैनिकांच्या आयुष्यात अनेक वेळेला आले. आपला नेता हे आपलं सर्वस्व असतं, मग ते नारायण राणे असो, रामदास कदम असो, आनंद दिघे असो, eknath shinde असो, या सगळ्या मंडळींसाठी आपला नेता हेच आपलं दैवत समजण्याचा यांचा प्रयत्न असायचा आणि तो आजही आहे. बाळासाहेबांनी देखील आपल्या शिवसैनिकांवर मुलासारखं प्रेम केलं, पण बाळासाहेब ठाकरे यांची मुलं त्यांच्या कार्यकर्त्यांशी कशी वागतायत हाच आजचा आपला विषय आहे आणि तो का आहे, त्याचं नेमकं काय घडतंय हे मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, गेले दोन दिवस म्हणजे शुक-, शुक्रवार आणि शनिवार हे राज्यातलं राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. याचं कारण काय, तर याचं कारण नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांचं महाराष्ट्रात येणं, वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन करणं, त्यांचं त्या अटल सेतूवरून चालणं, स्वतःचं आणि त्या अटल सेतूचं ब्रँडिंग करणं हे एका बाजूला घडतंय आणि दुसऱ्या बाजूला आपला पक्ष हा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हाती गेल्यानंतर uddgav thackeray पहिल्यांदा थेट बाहेर पडलेत आणि ते पोचलेत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुलाच्या मतदारसंघात. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे खासदार आहेत आणि तिथे विकास कामांचा धडाका त्यांनी वडिलांच्या मदतीने आणि सरकारच्या मदतीने सुरू केलेला आहे. पण हे सगळं करत असताना श्रीकांत शिंदे हे जे eknath shinde यांचा कच्चा दुवा किंवा सध्या महाराष्ट्रात राजकीय गजराज असलेल्या eknath shinde यांचं ते गंडस्थळ आहे आणि त्यावर हल्ला करण्याचं काम सातत्यानं uddgav thackeray आणि त्यांचे काही सहकारी करतायत. मग त्यात त्यांना यश येणार आहे का? या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. ठाकरे असे आपल्याच लोकांच्या जीवावर का उठतायत? मी राजकीय जीवावर म्हणतोय.
त्यांना ते का त्रास देत आहेत? पण त्याच वेळेला ठाकरेंच्या मुलाबाळांची चिंता आणि पर्वा ही इतरांनी करायची असा एक अलिखित संकेत या कुटुंबाला का वाटतो? या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओतून करतोय. बघा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आपल्या कार्यकर्त्यांवर प्रचंड प्रेम असायचं. मग ते राडा करणारे शिवसैनिक असो किंवा पक्षाचं काम करणारे आणि कार्यालयामध्ये बसणारी मंडळी असो, या सगळ्यांच्या बाबतीत बाळासाहेबांचा जो दृष्टिकोन होता तो जणू काही आपल्या पोटच्या मुलांसारखा असायचा. आणि त्यामुळे मग नारायण राणे असो, eknath shinde असो किंवा कोणताही शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचा शब्द आला की तो अगदी ब्रह्मदेवाचा आदेश असं म्हणून वागणारे, जगणारे आणि वावरणारे शिवसैनिक तुम्ही आम्ही आपल्या अवतीभोवती पाहिलेले. आता काल ज्या वेळेला नरेंद्र मोदी यांचा सत्कार केला eknath shinde यांनी आणि त्यांना एक भगवी शाल दिली, ती शाल त्यांनी मोदींनी बाळासाहेब ठाकरे शाल कशी घ्यायचे आपण सगळ्यांनी पाहिलेले, ती शाल लपेटून असे ते अंगावर घ्यायचे. नरेंद्र मोदींची शाल घेण्याची पद्धत वेगळी आहे. कालपर्यंत eknath shinde यांच्यासाठी आणि आजही बाळासाहेब ठाकरे हे दैवत होतं, बाळासाहेब ठाकरे हे नेते होते, बाळासाहेब ठाकरे हे त्यांचं सर्वस्व होतं. आजही ते बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललेत असं ते सांगतायत आणि त्याप्रमाणे त्यांना जे काही यश वगैरे येतंय किंवा येणार आहे त्या तपशिलामध्ये आता आपल्याला या क्षणाला जायचं नाहीये. त्यांचं काय व्हायचं ते ते घडवण्यासाठी ते समर्थ आणि सिद्ध आहेत. पण मग eknath shinde यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे हे जसे दैवता समान होते, गुरु समान होते, आता आज तीच भूमिका नरेंद्र मोदी यांच्याकडे बघताना, यांच्या बरोबर वावरताना eknath shinde यांना ती निभावावी लागते किंवा ते निभावतायत. आता ती काल खांद्यावर घातलेली शाल ज्या वेळेला घसरून मोदींच्या खांद्यावरून घसरून खाली पडणार, इतक्यात अगदी चाणाक्ष असलेल्या आणि चपळ असलेल्या, फिजिकली फिट असलेल्या eknath shinde यांनी ती अलगद आपल्या हातात झेलली आणि पुन्हा एकदा ती नरेंद्र मोदींच्या खांद्यावर ठेवली. या एका घटनेने नरेंद्र मोदी सुखावून गेले आणि त्यांना हे कळलं की हा माणूस फक्त राज्याचा मुख्यमंत्री नाहीये किंवा uddgav thackeray यांच्या शिवसेनेचा काउंटर करण्यासाठी आपण वापरलेलं हे एक अस्त्र नाहीये, तर या माणसाला आपल्या नेत्याबद्दल, आपल्या गुरुबद्दल किंवा आपल्या नेतृत्वाबद्दल जी कमालीची आस्था आहे ती मोदींच्या त्या नंतरच्या कृतीतून दिसली. मोदींनी काय केलं की आपण देशाचे पंतप्रधान आहोत, त्यामुळे एखाद्या दुसऱ्या पक्षातून येऊन आपल्या बरोबर किंवा दुसरीकडून येऊन आपल्या बरोबर जोडल्या गेलेल्या, राज्याचा मुख्यमंत्री असलेल्या आणि आपल्यापेक्षा वयाने लहान असणाऱ्या नेत्याच्या बाबतीतही मोदींनी त्यांची पाठ थोपटून शाबासकी दिली. आता हा झाला एक प्रसंग, पण हा प्रसंग अशा स्वरूपात अशा या सगळ्या शिवसैनिकांनी अनेक वेळेला ठाकरे कुटुंबाच्या वाट्याला आणलेला आहे.
ज्या वेळेला नारायण राणे शिवसेनेत होते त्यावेळेला नारायण राणेंनी असंख्य वेळा आपला जीव धोक्यात घालत आपल्या बरोबरच्या सहकाऱ्यांचा, मग ते हनुमंत परब असतील, दिगंबर कांडरकर असतील किंवा इतर कोणीही जे जे लोक नारायण राणेंबरोबर होते त्या सगळ्यांनी शिवसेना प्रमुखांचा जीव सांभाळण्यासाठी, शिवसेना प्रमुखांना सुरक्षित ठेवण्यासाठी आपलं शिर तळ हातावर घेण्याच्या अनेक आणि असंख्य घटना आणि घडामोडी घडलेल्या आहेत. माझ्या समोर घडलेली एक घटना होती, ती अशी होती की नारायण राणे यांना बाळासाहेब ठाकरेंनी एक काम सांगितलं होतं आणि त्यावेळेला ते विरोधी पक्षनेते होते. तो त्यांचा जो बंगला होता मंत्रालय समोरचा बी फोर बंगला, तिथे नारायण राणे बसले होते आणि त्यांना शिवसेना प्रमुखांचा फोन आला. समोर मी बसलेला होतो तर शिवसेना प्रमुखांचा फोन आला, त्यामुळे मी उठून बाहेर जाऊ का असं मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले नको, तू इथेच थांब. आणि शिवसेना प्रमुख नाराज झाले होते, ते रागावले होते राणेंवर, कारण नारायण राणेंना त्यांनी जे काम सांगितलं होतं ते काम झालं नाही अशी शिवसेना प्रमुखांची समजूत होती. ते काम वेगळ्या स्वरूपाचं होतं आणि ते फक्त नारायण राणेंनीच करावं असा शिवसेना प्रमुखांचा आग्रह होता. ते काम थोडंसं जड होतं, वजनदार होतं, त्यामुळे ते नारायण राणेंच्याच वाट्याला आलं होतं, हे देखील मी इथे आपल्याला नमूद करतो. आणि ते काम रवी शेंडगे यांना सांगून झालेलं होतं हे राणेंना माहिती होतं. पण प्रत्यक्षात गोष्ट अशी घडली होती की ज्या वेळेला रवी शेंडगे आणि त्यांच्या बरोबरचे दोन सहकारी त्या कामाचा तपशील घेऊन ज्या वेळेला मातोश्रीवर पोहोचले त्यावेळेला या कुटुंबातली दुसरी व्यक्ती त्यांना भेटली होती. त्या व्यक्तीकडे ते काम सुपूर्द करून येण्याचे किंवा जाण्याचे सूचना त्या व्यक्तीने दिलेल्या होत्या. व्यक्ती परिवारातली अत्यंत जबाबदार होती, ज्येष्ठ होती, अधिकार जिच्या हाती होते अशी होती आणि त्यामुळे या सगळ्या राणेंच्या सहकाऱ्यांनी त्या कामाचा तपशील हा त्या व्यक्तीच्या हाती सुपूर्द केला आणि ते आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेले. पण झालं असं, दिलेल्या वेळेमध्ये हे काम झालं नाही म्हणून शिवसेना प्रमुख काहीसे जमदग्नीचा अवतार घेत संतापले होते. राणेंनी त्यांना सांगितलं मला काही क्षणाचा वेळ द्या, मी माहिती घेतो आणि तुम्हाला सांगतो. राणे देखील संतापले. त्यांनी रवी शेंडगेंना फोन केला आणि त्यांना विचारलं की शिवसेना प्रमुखांनी सांगितलेली गोष्ट का झाली नाही? तर त्यावेळेला रवी शेंडगेंनी त्यांना असं सांगितलं की साहेब ती झाली होती, ती अशा अशा व्यक्तीपर्यंत त्या सगळ्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत, तो तपशील त्यांच्याकडे गेलेला आहे आणि तिथून ती जी काय कार्यवाही व्हायची ती होणं त्या व्यक्तीच्या हाती आहे आणि त्यामुळे मी आपल्याला इतकं प्रामाणिकपणे सांगू शकतो की तुम्ही दिलेल्या निर्धारित वेळेच्या आधीच ते काम झालेलं आहे. आणि नारायण राणेंनी तात्काळ मातोश्रीवर फोन केला, शिवसेना प्रमुखांना सांगितलं की साहेब हे असं असं झालेलं आहे आणि अशा अशा पद्धतीत या कामाचा तपशील या या व्यक्तीकडे पोहोचलेला आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल तर मी माफी मागतो.
आणि मी पुन्हा ते तसंच काम तुम्हाला तितक्याच कमी वेळात करून देतो, फक्त मला रवी शेंडगे यांना प्रत्यक्षात भेटून तुमच्यापर्यंत यायला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ द्या आणि तेवढ्या वेळामध्ये हे काम मी पुन्हा तुम्हाला करून देतो. ही आहे आपल्या नेत्यावरची स्वामीनिष्ठता, ही आहे आपल्या नेत्याबद्दलची आपुलकी. म्हणजे एकदा काम केलं ते शिवसेना प्रमुखांपर्यंत पोहोचलं नाही, त्याच्यातून ते आनंदी झाले नाहीत, सुखावले नाहीत, त्यांना समाधान वाटलं नाही आणि त्यांची शाबासकी मिळाली नाही तर राग मिळाला, म्हणून राणेंनी पुन्हा तशाच कामाची व्यवस्था ही तात्काळ केली आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये राणेंच्या निवासस्थानापासून किंवा त्यांच्या जे काही त्यांचं कार्यालय तिथपासून तीच पुन्हा टीम तिथे पाठवण्यात आली. त्या कामाची पुन्हा तशी व्यवस्था करण्यात आली. जे आपले दक्ष शिवसैनिक आहेत किंवा जे आपले दक्ष प्रेक्षक आहेत यांना या कामाचा तपशील मी काय सांगतोय हे कळलं असेल. काम पुन्हा करण्यात आलं आणि ते शिवसेना प्रमुखांपर्यंत पाठवण्यात आलं, कारण शिवसेना प्रमुखांनी पुढे कोणाला तरी शब्द दिला होता की हे काम करून देतो म्हणून, त्यामुळे हे असं घडलं. असे असंख्य किस्से माझ्याकडे आहेत. हीच गोष्ट एकनाथ शिंदेच्या बाबतीतही आहे. अगदी एकनाथ शिंदेंनी uddgav thackeray यांच्या कुटुंबासाठी किंवा ठाकरे परिवारासाठी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या देखील मला माहिती आहेत. त्या सगळ्याचा इथे उहापोह करण्याची गरज नाही. इतकंच काय, पण एकदा शिवसेना प्रमुखांचा शब्द आला मग ते काम छोटं आहे की मोठं आहे, मग आपल्या जीवाचं काय होईल असा विचार न करणारे किरण पावसकर असू द्यात. म्हणजे हा माझ्या बाबतीत घडलेली घटना होती, मी या आधी याचा उल्लेख केला होता की शिवसेना प्रमुखांनी सांगितलं मला भेटायचंय म्हणून, तर किरण पावसकर आपली बायपास झाली असताना ती चार माळे खाली उतरून गेले सेना भवनातून आणि पुन्हा मला घेऊन वर गेले. त्यावेळेला त्यांनी हे हा विचार केला नव्हता की नुकतंच माझं काळीज उघडलेलं आहे, ते पुन्हा शिवलेलं आहे, माझं काय होईल, कारण शिवसेना प्रमुखांचा शब्द. आणि हा जो काही प्रोटोकॉल आहे शिवसेनेच्या बाबतीतला, या प्रोटोकॉलमुळे आज शिवसेना ही काम करते, पुढे चाललेली आहे. पण बाळासाहेब ठाकरे जे आपल्या शिवसैनिकांना मुलांसारखं सांभाळायचे, तेच संस्कार त्यांच्या दुसऱ्या पिढीवर होणं अपेक्षित होतं, पण ते झाले आहेत का हाच माझा प्रश्न आहे. याचं कारण सांगतो मी. याचं कारण काय आहे की आपल्यातून निघून गेलेल्या eknath shinde यांच्या मुलासाठी जंग जंग पछाडायचं, त्याला राजकीय दृष्ट्या नामशेष करायचंय, पराभूत करायचंय, यासाठी ठाकरे परिवाराने चंग बांधलेला आहे. आणि त्यातूनच मग संजय राऊतांसारखे जे काही नेते आहेत यांना सतत कामाला लावून श्रीकांत शिंदे हा एकनाथ शिंदेचा मुलगा नाहीये काय, इथपासून ते आज कल्याणमध्ये त्याने जाऊन केलेलं भाषण आणि गद्दारांना गाडायची भाषा, या सगळ्या गोष्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अपेक्षित आणि अभिप्रेत आहेत का, हा देखील एक मुद्दा आहे. आणि हा जो प्रोटोकॉल आहे, या प्रोटोकॉल बद्दल आपण जे बोलतोय किंवा हा हा जी राजशिष्टाचार आहे किंवा ही सभ्यता आहे. आता बघा, aditya thackeray यांना ज्या वेळेला आमदार करायचं होतं, खरं तर शिवसेनेमध्ये aditya thackeray आमदार होईपर्यंत ठाकरेंनी फक्त संघटना चालवायची इतकंच सगळ्यांना अभिप्रेत आणि अपेक्षित होतं. पण आदित्य ठाकरेंना आमदार होण्यासाठी तीन आमदारांचा बळी दिला गेला आणि त्यानंतर त्या तीन आमदारांसाठी म्हणजे जिथे aditya thackeray स्वतः आहेत तिथे, त्यानंतर सचिन आहिर आणि सुनील शिंदे असे तीन आमदार एका आदित्य ठाकरेंसाठी कामाला लावण्यात आले. aditya thackeray आमदार झाले, पण प्रत्यक्षात aditya thackeray यांच्या आमदार होण्याने किंवा यांच्या विधिमंडळामध्ये येण्याने शिवसेनेच्या एकूणच सगळ्या गोष्टींवर काही परिणाम झाला का, तर त्याचं उत्तर नाहीच आहे. शिवसेनेचं नुकसान हे त्यातून झालेलं आहे. याचं कारण असं आहे की सचिन अहिरांसारखे जे काही हेवी बजेट पॉलिटिशियन्स आहेत ते शिवसेनेमध्ये घ्यावे लागले, त्यांना विधान परिषदा द्याव्या लागल्या, सुनील शिंदेसारखा एक निष्ठावंत शिवसैनिक बाहेर जावा लागला. हे सगळं आदित्य ठाकरेंसाठी घडलं. आता सध्या घराणेशाहीवरचा जो वाद आणि विवाद सुरू आहे त्यातून सांगायचं तर आज ज्या वेळेला श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात रान उठवण्यासाठी uddgav thackeray आपली शिवसेना शिंदेकडे गेल्यावर पहिल्यांदा बाहेर पडले, त्यावेळेला आज सकाळी शिंदेचा ताफा आणि म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा ताफा हे पहिल्यांदा बाजूबाजूला आले. जेव्हा नारायण राणे पक्ष सोडून गेले होते त्यावेळेला एका अशा कार्यक्रमामध्ये uddgav thackeray आणि एकनाथ uddgav thackeray आणि नारायण राणे हे जे समोरासमोर आले ते आमच्या एका पत्रकार मित्राचं लग्न होतं, परेलमध्ये ते लग्न होतं संजय वनमाने यांचं, आणि त्या लग्नामध्ये uddgav thackeray आणि नारायण राणे हे दोघ जण एकमेकासमोर आले होते. ठाकरेंचा एक दोष किंवा एक अवगुण जो मला दिसतो तो आपल्यामधून एखादी व्यक्ती नेता गेल्यानंतर ते त्याच्याशी काडीमोड घेतात, ते त्याच्याशी संपूर्ण संबंध तोडून टाकतात. जी गोष्ट शरद पवारांनी केली नाही. sharad pawar हे अजित पवारांबद्दल वाईट बोलत नाहीत, त्यांच्या मुलाबाळांबद्दल वाईट बोलत नाहीयेत, दोन्ही लोक आपापलं काम स्वतंत्रपणे करतायत, जे काय व्हायचं ते निवडणुकीत होईल. पण इथे आज दोघांचे ताफे एकमेकांसमोर आले आणि राजशिष्टाचारानुसार मुख्यमंत्र्यांचा ताफा हा पुढे जाऊ देण्यात आला पोलिसांकडून, कारण तसा प्रोटोकॉल आहे. पक्षप्रमुख किंवा कधी काळी आपला नेता असलेल्या उद्धव ठाकरेंचा ताफा हा थांबवायला लागला आणि त्यानंतर eknath shinde यांची प्रतिक्रिया जर कोणी समजून घेण्याचा प्रयत्न केला असेल तर ती एका सभ्य माणसासारखी प्रतिक्रिया होती. त्यांचं म्हणणं असं होतं, मला मनापासून वाईट वाटलं की तो ताफा थांबवला गेला, कारण कधी काळी ते माझे नेते होते. सो ही जी एका माणसाची प्रतिक्रिया आहे किंवा ही जी एका माणसाची भावना आहे, अशी भावना ठाकरे कुटुंबाच्या वाट्याला येण्याचं कारण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. काही वर्षांपूर्वी छगन भुजबळ हे गृहमंत्री असताना राज ठाकरेंचा ताफा अडवण्यात आला होता. raj thackeray आणि छगन भुजबळ हे एकाच रस्त्याने चालले होते. प्लाझा सिनेमाच्या जवळचा तो स्पॉट होता आणि त्यावेळेला आपल्या अंगाखांद्यावर खेळलेला शिवसेनेचा नेता असलेल्या आणि शिवसेना प्रमुखांचा राजकीय वारसदार होऊ शकणारा नेता किंवा आपला जीवाभावाचा एक कुटुंब सदस्य याला थांबवण्यात आलं, त्याचा ताफा थांबवण्यात आला आणि आपला ताफा पुढे जाऊ देण्यात आला का तर आपण उपमुख्यमंत्री आहोत, याचं भुजबळांना देखील वाईट वाटलं होतं. ठाकरे कुटुंबाबरोबर असं काही घडल्यानंतर कधीतरी एकनाथ शिंदेंना वाईट वाटतं, कधी नारायण राणेंना वाईट वाटतं, कधी छगन भुजबळांना वाईट वाटतं, पण ठाकरेंना असं वाईट वाटतं का? तर त्याचं उत्तर देताना eknath shinde जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते असं म्हणाले की शिवसेना प्रमुख हे आम्हा शिवसैनिकांना मुलासारखं वागवायचे आणि त्यांचे त्यांची दुसरी पिढी किंवा त्यांची मुलं ही आम्हाला घरगडी समजतात. मुख्यमंत्री eknath shinde यांचं हे विधान त्यांनी मुख्यमंत्री म्हणून केलंय, एक शिवसैनिक म्हणून केलंय की एक नेता म्हणून केलंय, याचा शोध घेत असताना हे विधान मात्र काहीसं काळजावर घाव घालणार आहे. ते घाव कोणाचे आहेत तर हातात भगवा घेऊन आपल्या जीवाची बाजी संघटनेसाठी लावणाऱ्या शिवसैनिकांच्या काळजावर घाव घालणार आहेत. आपल्याला काय वाटतं, शिवसेना प्रमुख आपल्या शिवसैनिकांवर मुलांसारखं प्रेम करायचंय? त्यांची दुसरी पिढी शिवसैनिकांबरोबर कशी वागते? आपलं काय मत आहे? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि नेत्याने कार्यकर्त्याचा आब राखला पाहिजे, कार्यकर्त्याने नेत्याचा राग आब राखला पाहिजे असं आपल्याला वाटतं का? शिवसेना ते जुनं तत्व शिवसेना प्रमुखांचं विसरली आहे का? आपलं काय मत आहे आपण आम्हाला सांगा. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.